नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मित्रांनो, राज्यघटनेचा अभ्यास करताना मूलभूत कर्तव्य म्हणजेच Fundamental Duties हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. पण प्रॉब्लेम असा होतो की 11च्या 11 कर्तव्य जशीच्या तशी लक्षात राहत नाहीत आणि परीक्षेत जोड्या लावा आल्यावर कन्फ्युजन होतं. पण काळजी नको, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला A to K अशी एक भन्नाट ट्रिक सांगणार आहे, ज्यामुळे ही कर्तव्य तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहतील. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी थोडं बेसिक बघूया, जे वन लायनरसाठी महत्त्वाचं आहे. मूळ राज्यघटनेत मूलभूत कर्तव्यांचा समावेश नव्हता. ती 1976मध्ये 42व्या घटनादुरुस्तीने जोडली गेली. यासाठी सरदार स्वर्णसिंग समिती नेमली होती. ही संकल्पना आपण रशिया म्हणजे USSR कडून घेतली आहे. सुरुवातीला 10 कर्तव्य होती, पण आता 11 आहेत, हे लक्षात ठेवा. आता वळूया आपल्या मेन ट्रिककडे. आपण इंग्रजी ABCDचा वापर करून हे लक्षात ठेवणार आहोत. सर्वात आधी A, A for anthem म्हणजेच राष्ट्रगीत आणि राष्ट्रध्वज. जिथे ए येईल तिथे राष्ट्रगीताचा आणि संविधानाचा आदर करणे हे पहिलं कर्तव्य. नंतर बी, बी फॉर बापू किंवा भगतसिंग, आपले स्वातंत्र्य लढ्यातील आदर्श. बापूंचे विचार आणि स्वातंत्र्य सैनिकांचा त्याग लक्षात ठेवून त्यांचे अनुसरण करणे. तिसरा आहे C, C for complete unity म्हणजेच देशाची एकता. भारताचे सार्वभौमत्व आणि अखंडता टिकवून ठेवणे, देशाला तुटू न देणे. पुढचं अक्षर आहे डी, डी फॉर डिफेन्स म्हणजेच देशाचे संरक्षण. जेव्हा देश हाक मारेल तेव्हा संरक्षणासाठी आणि राष्ट्रीय सेवेसाठी धावून जाणे. त्यानंतर ई, ई फॉर इक्वॅलिटी म्हणजेच समानता. समाजात बंधुभाव निर्माण करणे आणि महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांचा सन्मान करणे, त्यांच्या प्रतिष्ठेला धक्का लागेल अशा प्रथा बंद करणे. आता एफ, एफ फॉर फोर्ट्स किंवा फॅन्सी कल्चर. आपलं कल्चर, आपली संस्कृती खूप समृद्ध आहे. या वारशाचे, किल्ल्यांचे आणि स्मारकांचे जतन करणे. आता बघूया जी, जी फॉर ग्रीन म्हणजेच निसर्ग. वने, नद्या, सरोवरे आणि वन्यजीव यांचं रक्षण करणे आणि भूतदया बाळगणे. नंतर एच, एच फॉर ह्युमनिझम म्हणजेच माणुसकी. केवळ अंधश्रद्धा न पाळता वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजेच सायंटिफिक टेम्पर आणि मानवतावाद जोपासणे. पुढचा आहे I, I for Indian property म्हणजेच भारताची सार्वजनिक मालमत्ता. ST बस असेल किंवा रेल्वे, ही आपलीच संपत्ती आहे. तिचे नुकसान न करणे आणि हिंसाचाराचा त्याग करणे. आता शेवटचे दोन खूप महत्त्वाचे आहेत. J, J for joint action म्हणजेच एकीने काम करणे. व्यक्तिगत आणि सामूहिक कार्यात इतकं भारी काम करायचं की देशाचं नाव जगात झालं पाहिजे, गुणवत्ता गाठणे.
आणि शेवटचा के, के फॉर किड्स, म्हणजे लहान मुलं किंवा नॉलेज. हे 11वे कर्तव्य आहे, जे 86व्या घटना दुरुस्तीने म्हणजेच 2002ने जोडलं गेलं. 6 ते 14 वयोगटातील आपल्या मुलांना, किड्सना शाळेत पाठवणे आणि शिक्षणाची संधी देणे हे पालकांचे कर्तव्य आहे. तर जाता जाता काही महत्त्वाचे पॉईंट्स लक्षात ठेवा, ज्यावर आयोग फसवतो. एक, मूलभूत कर्तव्य न्यायप्रविष्ट नाहीत, म्हणजे ती पाळली नाहीत तर डायरेक्ट कोर्टात जाता येत नाही. नंतर दोन, ही फक्त आणि फक्त भारतीय नागरिकांनाच लागू आहेत, परकीयांना नाहीत. आणि तिसरं, 3 जानेवारी हा मूलभूत कर्तव्य दिन म्हणून पाळला जातो. तर मित्रांनो, ही होती A to K trick. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच सोप्या ट्रिकसाठी व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.